माझ्याकडं नाही जेवायचं. तिकडे घरी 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 बघ घरी. इथं नाही माझ्याकडं. हं? घरी विचार, हाक मार. माझ्याकडं नाही काय, मोकळा आलोय मी. चल इकडे, काय नाही तिकडे, इकडे. झाडावर काय आहे तिकडे? बसू आहे तुझ्याकडेला. हे हे. लका लका लका, नाही बसणार इथं, बस म्हणतोय. अरे कुठं बसू लागा, इथं घाण आहे. हं? इथं बस म्हणतोय, हो इथं बस म्हणतोय पाय टाकून. काय लका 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 लका, कुठं बसायचं सांग बरं एकदा. साल्या काय करायचं तुला? मोबाईल पाहिजे का? इथं पुढं बसू का? हं? बरं हां बसतो. घरी विचार, हाक मारून झालंय का म्हणावं जेवायचं. बोलो. माझ्याकडं नाही जेवायचं. तिकडे घरी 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 बघ घरी. इथं नाही माझ्याकडं. हं? घरी विचार, हाक मार. माझ्याकडं नाही काय, मोकळा आलोय मी. भुका लागल्या? हं? अरे काय प्लॅन आहे तुझा? काय नियोजन, काय शिकारीच नियोजन आहे का काय? ऐ सांग मला काय लका. ऐ ऐ रुसला काय? वर बघ घेऊ इकडे माझ्याकडे. का रे? हां लागा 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 रुसते ती वय. इकडे बघ, रुसायचं नाही हा. तर बसतो, बसू आहे इथं. ऐ का रे रुस नको घेऊ, इकडे बघ. का रे बस, कुठं बसू सांग मी. हं? जाऊ दे, मीच जातो. बस एकटाच इथं रुसून. तुझं जेवायचं मागापासून चाललंय, परात दाखवतोय मला. हो ते नाही माझ्याकडे जेवायचं खातं, तिकडे घरी बघायचं. काय काय हो पण परात मोकळी आहे, त्याला मी काय करू? बस ती थोड्या वेळ जा. हा लका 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 <laughs> नाही लका माझ्याकडे ती जेवायचं खातं माझ्याकडे नाही. बसतो बस खाली आता आपलं शांत बस. तिकडे सावलीला, इकडे ऊन पडले तिकडे जा पलीकडे. निघालो मी घरी. कर जाऊ दे की. हं? जातो.